काल महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावा पार पडला आणि याच दसरा मेळाव्यामध्ये जरांगे मुंडे यांचा वाद पुन्हा उफाळला. दसरा मेळावा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेनेचा दसरा मेळावा. त्यांच्या दसरा मेळाव्यात पुढच्या एक वर्षात शिवसैनिकांनी काय काम करायचं याबद्दल सांगितलं जायचं. पण गेल्या आठ दहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जो दसरा मेळावा साजरा केला जातोय त्याचं राजकीय स्वरूप आता जातीमध्ये बदललं. अगोदर दसरा मेळावा म्हटलं की फक्त बाळासाहेब ठाकरे यांचाच असायचा, पण आता प्रत्येक पक्षाचा दसरा मेळावा साजरा केला जातोय. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचा तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा. त्यानंतर धनगर समाजाचा एक मेळावा परवा दिवशीच पार पडला. गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमध्ये धनगर बांधवांसमोर भाषण केलं. त्यानंतर बीडमध्ये भगवानगडावरती वंजारी समाजाचा मेळावा पार पडला, तर दुसरीकडे बीडमध्येच नारायणगडावरती मनोज जरांगे यांच्या मराठ्यांचा मेळावा पार पडला. या दोन्ही मेळाव्यामध्ये राजकीय दृष्टी काय असणार याबद्दल बोलण्याऐवजी जातीवरूनच बोललं गेलं. या दसरा मेळाव्यात आता जातीवरून खालच्या गेल्या एक दोन वर्षामध्ये आता महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष झाल्याचा पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर मराठी विरुद्ध वंजारी, वंजारी विरुद्ध बंजारा असा देखील वाद आपल्याला पाहायला मिळतोय. आमचं आरक्षण कोणालाही देऊ नका, आमच्या ताटामधील आरक्षण काढून दुसऱ्याला देता, असं आम्ही होऊन देणार नाही, हे सर्व शब्द होते धनंजय मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात. काल भगवानगडावरती पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या दोघांचीही भाषणं झाली, पण त्यामध्ये चर्चा झाली ती धनंजय मुंडे यांच्या भाषणाची. कारण की भाषणामध्येच ते म्हणले, आमच्या ताटामधलं आरक्षण काढून तुम्ही दुसऱ्याला देताय, तुम्हाला ओबीसी मधून आरक्षण कशाला हवंय, फक्त खुर्चीसाठी. धनंजय मुंडे हे सर्व शब्द मनोज जरांगे यांचं नाव न घेता बोलले. इकडे नारायणगडावरती मनोज जरांगे यांचं देखील तुफान भाषण झालं, पण धनंजय मुंडे जे बोलले त्याच्याबद्दल त्यांना ठाऊक नव्हतं. त्यामुळं दुसऱ्या दिवशी जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना काय प्रतिउत्तर दिलं, चला सविस्तर ऐकू.
सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले, सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघालंय का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढा, प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा. आणि माझं या प्रेसच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे, जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात, विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे, जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा. एक दुसरं, केसेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच, त्या पटापटा घ्या.
आरशाचा मोबाईल काढून फेकून दे.
तिसरं, बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी, त्यांचे निधी ताबडतोब द्या लगेच. तुम्ही घोळ घालू नका बरं का, तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब.
त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या, केसेस एक पण ठेवू नका. सातारा संस्थांचं गॅझेटियर घ्या, औंधचं घ्या, पुण्याचं घ्या, कोल्हापूरचं घ्या, पटापट घ्या. हे कामं मागं ठेवू नका. आणि पाचवं काम, शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट. आणि सहावं काम, गॅजेट प्रमाणे हैदराबादच्या जी आर काढलेल्या प्रमाणे अर्ज स्वीकारायचं, तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा, अर्ज भरून घ्या, स्थानिक चौकशी अहवाल भरून घ्या आणि मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या. हे सहा कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबाला सांगतो, ते सुरू करा, नसता दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जाईन, हे ध्यानात ठेवा.
असं आहे की तुम्ही काल घोषणा केली शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याची, पण कुठल्या एका विशिष्ट समाजामध्ये शेतकरी नाहीत, सर्व समाजामध्ये आहेत. आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मनं प्रचंड दुभंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर. मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी कसं काय पाठीशी उभा राहतील आणि हे आंदोलन कसं उभा राहील मागे?
हीच गफलत झाली बघा, म्हणूनच मी काल सांगितलंय, ओबीसी विरुद्ध मराठावाद नाही, अजिबात नाही. गव्हासरशी किरे रगडायचं काही संबंध नाही. ही लई मोठी चूक झाली ओबीसीकडून पण आणि मराठा समाजाकडून पण. सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोडलं. आता छगन भुजबळ बोलतो म्हणजे का सगळे माळी आले का? त्याची लाभार्थी टोळी, जसं की तो हॉटेलला बीडचा पार्टनर आहे, जाळीला त्यांनीच आणि विमा त्यांनीच उचलला, तसं तो त्याची लाभार्थी टोळी आणि त्यो माळ्याचा काय संबंध? धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला, धनगराचा काय संबंध? त्याची लाभार्थी टोळी आणि त्यो नाही नाही, हे सत्य, हे सत्य
नुसतं नेत्यांना थोडंच आरक्षण आहे, सर्वसामान्य लोकांना आरक्षण आहे.
नाही. त्यांचं म्हणणं आहे मराठ्याला आरक्षण मिळावं, हे खरं आहे. हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही इथून पुढं. हा, एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट ओबीसीत लावून टाकतो. साडेतीनशे चारशे जातीचा काय संबंध त्याचा? काही संबंध नाही. दोन तीन जण बोलत आहेत, ते दोन तीन जातीचे उली उली लोक फक्त, त्याची जात बी नाही. हे आता बाजूला काढायचे, हे फरक करावा लागेल. आणि मराठ्यांनी जे बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही इथून पुढं, आणि ओबीसीने मराठ्याला दोष द्यायचा नाही. बाकीच्या जाती धरा ना, साडेतीनशे चार जाती, हे एक दोन जाती द्या सोडून.
मग त्या जातींना आता आपण टार्गेट करायचं का? ज्या जाती बोलतात किंवा ज्या जातीचे लोक बोलतात.
जात नाही त्याचा नेता, फक्त नेता, जातीचा संबंध नाही.
हो.
जात आम्ही सोबत येते एकमेकासंग गावात. फक्त हे बोलायला पाहिजे होतं मागच, ते बोलण्यात नाही आलं, लवकर डाव लक्षात नाही आली. हे छगन भुजबळ ते काय करत ओबीसी नावाखाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते. आपण ओबीसी ओबीसी म्हणत राहतो, त्यात गरीब ओबीसीचा चांभार कोंभार, तुम्हाला सांगतो सुतार लोहार ढोवार कायकाडी लमानी लिंगायत रजपूत असे जैन मारवाडी बामण असे शेकडो जाती सांगतो, धोबी, परीट, सुतार, ज्या काय जाती असत्यांना ह्या दोनशे तीनशे ए लय घेणं देण्याचं आहे ना राव यांना, धनगर, माळी, विनाकारणच ओबीसी ओबीसी म्हणून हे नेते करतात.
ओबीसी तर उरत नाही.
नाही आता ह्यो नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात, आता बाकीच जात नाही.
थोडक्यात ओबीसी
आंदोलनाची दिशा कशी असणार आहे तुमची पुढची? कसं कसं करणार आहात?
नाही आता मी आता याच्यात नवीन आहे, हे शेतकऱ्याच्या याच्यात संकटात सापडलाय. मी स्पष्ट सांगितलेलं आहे, धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार, पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार, माझा ज्वलंत मुद्दा संपल्यावर. पण अचानक संकट उभं राहिलं शेतकऱ्याच्या, मग का बोलायचं नाही का? म्हणून आता काय करतो आम्ही, दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं, त्यांनी केलं तर हाई, नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पटांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही. त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष, पदाधिकारी, त्यांचे अभ्यासक, त्यांचे जुने सुद्धा माणसं म्हातारे खूप आहेत, त्यांच्यात वयानं झालेले, ते यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो, कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची. पण हे आंदोलन असं होणार, मग ऐतिहासिक होणार, निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार. हमी हमी भावासाठी लढला लढा लढणार आणि तुकडाच पाडणार त्याचा, पुन्हा नाही. कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी होणार, नुकसान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार, पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही फाईट होणार आहे. ही खूप मोठी लढाई होणार आहे. त्यांनी त्या तीन ट्रिगर बसवले त्याच्यावरती, त्याच्याबद्दल होणार आहे. शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणार आहे, शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढा होणार आहे. त्याच्या दुधाला भाव नाही, त्याच्या फळाला भाव नाही, त्याच्या कशाचाच भाव नाही. अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना, या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय. बलिदान आज जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी, अहो सत्तर ऐंशी हजार आत्महत्या असते. वाटोळ झालं ना, या जो मरणाच्या जागा पडल्यात ना मोकळ्या, कशाला जागा काढा ना भरून द्या. शेतकरी देशाला राज्याला पोषितो ना, सरकार शेतकरी जाणतो ना, द्या नोकऱ्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाला.
कारण ते वाल्मिक कराडचे पोस्टर झळकले पंकजाच्या आंदोलनामध्ये.
पण ते तुम्ही हे जे म्हटलात का नाही, आता राजकीय निवडणुका तोंडावरती आहेत ना, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही बोललेला.
पंकजांचा जो आहे मेळावा होता तिथे वाल्मिक कराडचे पोस्टर झळकावलेत काल.
काय झालं,
पंकजा मुंडे यांचा जो मेळावा होता तिथे वाल्मिक कराडचे पोस्टर घेऊन काही लोक उभे होते. आता
ते आणले असते
कोणी
चष्मा,
सांगा ना स्पष्टपणे.
त्याला काय स्पष्ट आहे, त्यांना कळत नाही का? ते पूर्व लक्षात येतं ना तिच्या तवात कोण घेऊन येते, चष्मा पुढं घालून आणतोय, चव घालायचं, चव घालायचं.
अच्छा, भाऊच बहिणीला भाऊच बहिणीला अडचणीत आणतोय का?
बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना, मग कोणी लावायचा? तर यायचं चष्म्यावाल्याने घेऊन दहा पाच जण लारडा करायला लावायचा, चांगल्या लोकांना डाग लावायचा.
धनंजय मुंडेंनी करायला लावलं असं तुमचं.
मी काय आलो म्हणून आम्हाला काय करायचं?
तर ते कसं असणार आहे?
दादा आहे ते रक्त रक्त हातात रक्तानं भरलेले असते. दादा आहे.
बरं. धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्हाला आनंद आहे, पण आरक्षण सोड म्हणजे ओबीसी मधून दे देऊ नका, त्यांना ओबीसीतून का घ्यायचंय?
तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात? काय घेतलं? लोकांच्या लेकराची नरडी फोडून खायला जमते का? कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं? नाही ना घ्यायचं. आपण तर सारखे दिसत नाहीत, कुणाला म्हणायचं आम्ही तुमच्यासारखे दिसतो? हां, कशाला घ्यायचं त्यांचं? अरे आपल्या बी ढोंगाखाली अंधार असतो, कशाला रे लोकांच्या काड्या करतो? आणि मराठीचे बरे झाले ना आता, आणखी शाने होते बीड जिल्ह्यातले, लय चांगलं झालं.
वाक्य असं होतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे, मात्र काही जणांना ओबीसीचंच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला टोला लावला.
आणि मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही मला टोला लावायला आणि त्याला हा मला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच, तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदा सांगतो माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाड लपव तसले धंदे नसतात मायापाशी. आणि छक्के म्हणजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग घे. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी मी जर तरायला लागलो ना, हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या मागं. आता कोण कोण तिकडून उभा राहते ना बघतोच ना आम्ही बी. आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव ते ते शिटच पाडित होतो आता आम्ही.
धनंजयने
मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येते, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हा त्यांच्याकडून काम करता
धनंजयने पंकजा मुंडेचं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
जाऊ दे तिकडे त्यांचं, त्यांना नाही मोजीत
नाही,
नाही पण ते स्पष्टच म्हणताय ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाताय.
आम्ही एकटा. तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले गिन्यान, स्वतः तरी तेवढे शाने पाहिजेत. हा तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं, स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकता दुसऱ्याला?
असं की थांब ना,
लक्ष्मण हाकेंचा एक प्रश्न आहे की ईडब्ल्यू एस, एसईबीसी आणि आता ओबीसी एका समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार, तरी हा उठाव होत नाही.
कोणाचे हे प्रश्न ना काही विचारित जो
बरं पाटील, निवडणूक
नाही नाही थांबा ना जरा.
ते
असल्याला नाही मोजीत मी, चल.
नाही, पण त्यांचा प्रश्न ईडब्ल्यू एस, एसईबीसी आणि ओबीसी आता.
अरे दिलं ना उत्तर, मोजीत नाही मी, चल. चला घ्या पुढं घ्या.
ते धनंजय मुंडेंनी कट ऑफ लिस्ट सांगितली काल की ओबीसीची कट ऑफ लिस्ट जी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ईडब्ल्यू एस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे. म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे पन्नास घेतले असते तर पास झाले असते. कोणाला फसवताय?
तू किती हुशार आहे काय आहे सगळं माहिती आहे आम्हाला. तू तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बार आता, तू माह्या नादी लागू नको. शहाणा असशील तर आणखीन तो हातातून वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही. माह्या आणि माह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लई देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही. तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील.
काय हात सोड.
हा, तुला नादी ते ना आता ते छगन भुजबळ ते आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडे दिडात मिळतात सगळं माहिती आहे मराठ्यावर बोलायसाठी.
टाईट वेळ.
तुम्ही मराठीच्या माया नादी लागू नका, तुमचा लय बेकार होईल, तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान. आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. तुम्ही फरक सांगू नका, आरक्षणावर बोलू नका, कारण तुम्हीच लोकांचा खातात आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता, त्याच्यामुळे तुम्ही माया नादी लागू नका, समाज लागू नका. आणखीन बी हुशार व्हा,
तायवाडे
नाही, पण तुम्हाला आता ठरवून टार्गेट केलं जातं, म्हणजे तुमच्या विरोधात बोलल्या जातंय, तुम्ही आतापर्यंत जी भूमिका मांडली त्याच्या विरोधात भूमिका मांडण्यात येते आणि मेळाव्यांमध्ये मांडल्या जाते.
संपून जातील, संपून जातील. मराठी संपून टाकतील त्यांना. ते ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येतील ते शिरबी पाडितील मराठी, मराठ्याचं जरी असलं तरी, आणि त्यांनाही पाडून टाकतील. आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता. हा, ते बोलत येत आणि गप्प बसतेत आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलो कोणा निवडून आम्ही. मधल्या काळात गप्प बसतेत, मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे, आणि मराठीच मतदान करतात त्यांना आणि पुन्हा मराठ्याला डोची देत आलोत का नाहीत निवडून. त्याच्यामुळं आता ते बोलले नाही एकदा तर त्यांचा खोटा चोपटे जायचा. आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळन कसं कसं होते.
तायवाडे असं म्हणतात की मनोज जरांगेंनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद गॅजेट लागू झालं. संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅजेट लागू करा असं म्हणणं अशी किती अतिशयोक्ती आहे.
अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा, नीट ऐका जा, वयानुसार असं नका करीत वेळेवणी. मी मानतो हो तुम्हाला, त्यांना उत्तर दिलं नाही मी आत्ता जिंदगीत कवा, त्यांनी समजून घ्यावं मनाने, वयस्कर आहेत ते, ज्येष्ठ आहेत, त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात म्या नाही दिलं. अरे वाटप करा म्हणतोय, प्रमाणपत्र पाटापाटा तुम्ही येड्यावून करतात काय माहित बाबा.
बरं, आता निवडणुका तोंडावर आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न उचलले, तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय सांगणं आहे तुमचं सगळ्या शेतकऱ्यांना?
सगळ्या मागण्या मान्य होईस्तोवर शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही, आपल्या गावात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही. फक्त या मागण्या. एकदा तुकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकीर आपण, टेन्शन नाही शंभर एक वर्ष. एकदाच असा तुकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या. एका घरातून एक ते दोन माणसं आंदोलनाला द्यायचे, पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे. बरोबर अगोदर बोबाटा नको, कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते येत का नाही येते येत का ते बघावं लागेल ना, त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे. हा, ते त्यांच्या जवळ वडाताडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे? आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखीन. हा, मी कट्टर आहे, ऐकणार नाही, फुटणार नाही, मॅनेज नाही होणार, टाईट लढ लढाई लावून तरी टाईट ती. हा, चाक सुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही. आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एकही मंत्री राहणार नाही, सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसते राहायला तुम्हाला.
निवडणुका.
ते
निवडणुका फोडणुका काय होणार नाही, होऊन बी देणार नाही.
ते हाके म्हणतात की ना, नांदेडमधून ओबीसी जोडो अभियान सुरू करणार आहे.
अरे दुसरं काहीच नाही आपल्याजवळ.
पण तुम्ही आता बोलायला लागलात हाकेंवर, पूर्वी बोलत नव्हता.
मी कुठं बोलतोय कोणावर, कोणाला महत्व ते तुम्ही काय बोलो, तुम्ही उगा विचारतात काय होतं. हा बघ, तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसात, ज्याला लय प्रसिद्धीची हवे जातीपेक्षा, अशा लोकांना महत्व नका देत. जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं, आपण टाईट दिसावं, आपण लोकात दहा पाच पोलीस आपल्या मागं पुढं दिसावं, मग ते ट्रूप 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 बेंडके चालले आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावा. आणि एवढं जातीसाठी लढे असतं तर आत्ता त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं, ते दिलं सोडून. त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना, हे असल्याला मी महत्त्व देत नाही, मोजित नाही, गिनीत नाही. त्याच्यामुळे ती विचारत जाऊन बिना काय दोन पुढं आणि असल्याला काही किंमत नाही. चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिंडती एवढंच आहे. आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा लावलेला ह्यो ही कुठाने घडून आणतोय. आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी सांभाळणारा नेताच संपायला लागला. त्याला आकलीच नाहीत मराठ्याच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना आता बहीण भावाला दोघाला बी. आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला. आता छग्या येईन का तुला निवडून द्यायला? आ ते येईन का आता तुला? बघू ना आता बीड मधले मराठी बघू ना आता.